नमस्कार. आपण युनिकॉर्न हा शब्द अनेकदा ऐकतो, नाही का? सहसा तो एखाद्या दुर्मिळ प्रतिभाशाली व्यक्तीसाठी वापरला जातो. पण आज आपण जेन केम यांच्या पुस्तकातून ही कल्पना पूर्णपणे बदलणार आहोत. आपण हे पाहणार आहोत की एखादी व्यक्ती नाही, तर एक संपूर्ण टीम युनिकॉर्न कशी बनू शकते. एक अशी टीम जी कोणत्याही परिस्थितीत टिकून राहते, नवनवीन विचार करते आणि खरंच विलक्षण परिणाम देते. हा प्रश्न अनेकांना नक्कीच कधी ना कधीतरी पडला असेल. असं वाटतं की आपल्या टीममध्ये प्रचंड टॅलेंट आहे, खूप क्षमता आहे, पण तरीही काहीतरी कमी आहे, काहीतरी आहे जे त्यांना मागे खेचत आहे. अपेक्षित रिझल्ट्स मिळत नाहीत आणि एक प्रकारची निराशा येते. तर आज आपण ह्याच भावनेमागे काय कारणं आहेत आणि त्यावर उपाय काय हे समजून घेणार आहोत.
तर मग ही युनिकॉर्न टीम म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ही अशी टीम आहे जी नशिबाने किंवा योगायोगाने तयार होत नाही. ती मुद्दाम, अगदी विचारपूर्वक, जाणीवपूर्वक घडवली जाते. इथे कोणत्या तरी एका व्यक्तीवर नाही, तर संपूर्ण टीमच्या एकत्रित शक्तीवर लक्ष केंद्रित केलं जातं आणि यामुळेच ही टीम कोणत्याही आव्हानाला तोंड देऊ शकते आणि सर्वोत्तम कामगिरी करू शकते.
पण अशी टीम बनवण्याच्या प्रवासातला पहिला टप्पा म्हणजे त्या सामान्य चुका ओळखणं ज्या बहुतेक नेते करतात आणि ज्यामुळे टीम्स आपली खरी क्षमता गाठूच शकत नाहीत. चला तर मग बघूया त्या 5 चुका कोणत्या आहेत.
पहिली आणि सगळ्यात मोठी चूक, काही मोजक्या स्टार्सवर अवलंबून राहणं. हे सोपं वाटतं, पण यामुळे होतं काय? टीममध्येच एक प्रकारची स्पर्धा सुरू होते आणि सहकार्याची भावना कुठेतरी हरवून जाते. याउलट खरा बदल तेव्हा होतो जेव्हा वैयक्तिक कामगिरीपेक्षा टीमच्या सामूहिक विजयाला जास्त महत्त्व दिलं जातं. कारण शेवटी खेळ नेहमी टीम जिंकते, एखादा खेळाडू नाही.
दुसरी चूक म्हणजे ध्येय आणि मूल्यांबद्दलची अस्पष्टता. विचार करा, जेव्हा टीमला हेच माहीत नसतं की आपल्याला नक्की जायचं कुठे, तेव्हा प्रत्येकजण आपापल्या दिशेने धावतो. सगळी ऊर्जा वाया जाते. यावर उपाय एकच आहे. मूल्य फक्त ठरवून चालणार नाहीत, ती लिहून, सगळ्यांपर्यंत पोचून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजच्या कामात उतरवून त्यांना जिवंत ठेवावं लागतं.
आता तिसरी चूक. अनेक नेत्यांना वाटतं की टीमची संस्कृती म्हणजे कल्चर ते आपोआप तयार होतं, पण तसं होत नाही. जर आपण दुर्लक्ष केलं तर नकारात्मक सवयी मूळ धरतात आणि नंतर त्या बदलणं खूपच कठीण होऊन बसतं. म्हणूनच एक चांगली संस्कृती ही एक स्ट्रॅटेजी आहे, एक रणनीती आहे. ती विचारपूर्वक डिझाईन करावी लागते. कोणत्या सवयींना प्रोत्साहन द्यायचं आणि कोणतं वर्तन टाळायचं हे स्पष्टपणे ठरवावं लागतं.
चौथी चूक म्हणजे मायक्रो मॅनेजमेंट. हे थेट अविश्वासातून येतं. सततचं नियंत्रण आणि प्रत्येक छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवणं, यामुळे टीमची सर्जनशीलता आणि जबाबदारी घेण्याची भावनाच मारली जाते. याऐवजी जेव्हा टीमला सक्षम करून स्वायत्तता म्हणजे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं जातं, तेव्हा ते कामाची मालकी घेतात आणि जबाबदारीसोबत मिळालेली ही मोकळीक खऱ्या अर्थाने इनोव्हेशनला जन्म देते.
आणि पाचवी चूक म्हणजे फीडबॅक देण्याची चुकीची पद्धत. वर्षातून एकदा मिळणारा फीडबॅक तोपर्यंत बराच उशीर झालेला असतो, नाही का? याउलट युनिकॉर्न टीम्समध्ये फीडबॅकची प्रक्रिया सतत चालू असते आणि ती दोन्ही बाजूनी होते. मॅनेजर टीमला देतो आणि टीम मॅनेजरला. यामुळे गैरसमज टळतात आणि टीमला सतत शिकण्याची आणि सुधारणा करण्याची संधी मिळत राहते.
तर या चुका आपण पाहिल्या. आता यातून बाहेर पडण्यासाठी जो मानसिक बदल आवश्यक आहे त्याकडे वळूया. आणि हा बदल एका शब्दात सांगता येतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्ट जाणीवपूर्वक एका निश्चित हेतूने करणं.
हे वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. एक उत्तम टीम तयार करणं हा काही नशिबाचा खेळ नाही, तर ते नेतृत्वाचं एक विचारपूर्वक केलेलं काम आहे. प्रत्येक निर्णय, प्रत्येक प्रक्रिया यामागे एक स्पष्ट हेतू असायलाच हवा.
चला, आता आपण प्रत्यक्ष कृती आराखड्याकडे वळूया. ही एक अशी ब्लूप्रिंट आहे जिचा वापर करून कोणीही आपली युनिकॉर्न टीम तयार करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल उचलू शकतं.
ही आहेत ती पाच सोपी पावलं. पहिलं म्हणजे टीमची मूल्य ठरवा, जी प्रत्येक निर्णयासाठी मार्गदर्शक ठरतील. दुसरं, प्रत्येकाला त्यांचं काम कंपनीच्या मोठ्या ध्येयाशी कसं जोडलेलं आहे हे स्पष्ट करा. तिसरं, जबाबदारीसोबत स्वातंत्र्य द्या, ज्यामुळे मालकीची भावना वाढते. चौथं, ही मूल्य रुजवण्यासाठी काही छोट्या छोट्या सवयी किंवा विधी तयार करा. आणि पाचवं, फीडबॅकसाठी एक सुरक्षित आणि प्रभावी सिस्टीम तयार करा.
आता यातली एक गोष्ट खूप महत्वाची आहे. जेव्हा आपण मूल्य ठरवतो, तेव्हा ते फक्त भिंतीवर लावण्यासाठी काही भारी शब्द नसावेत. त्या प्रत्येक मूल्याला 3 ते 5 अशा कृतींमध्ये रूपांतरित करणं गरजेचं आहे. अशा कृती ज्या प्रत्येकजण रोजच्या कामात सहजपणे अंमलात आणू शकेल. तेव्हाच ती मूल्य फक्त कागदावर न राहता कामात दिसू लागतात.
आणि हे संस्कृतीचे विधी म्हणजे काय, हे काही क्लिष्ट नाहीये. अगदी छोट्या छोट्या गोष्टी, जसं की आठवड्यातून एकदा टीमने मिळवलेल्या यशाबद्दल एकत्र बोलणं किंवा मीटिंगच्या शेवटी एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं किंवा मग चांगल्या कामासाठी सहकाऱ्यांचं सगळ्यांसमोर कौतुक करणं, यांसारख्या छोट्या सवयी टीममध्ये एक जबरदस्त सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात.
या संपूर्ण विश्लेषणाच्या शेवटी आपण पुन्हा त्याच मुख्य संदेशाकडे येतोय. नेतृत्व हे जाणीवपूर्वक आणि एका निश्चित हेतूनेच केलं पाहिजे.
आणि हाच तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण अनेकदा एका उत्तम टीमच्या शोधात असतो, पण सत्य हे आहे की अशा टीम्स शोधाव्या लागत नाहीत, तर त्या अत्यंत मेहनतीने आणि विचारपूर्वक घडवाव्या लागतात. दृष्टिकोनातला हा छोटासा बदल सगळं काही बदलू शकतो.
तर जाता जाता हा एक विचार करायला लावणारा प्रश्न. आज आपण जे काही शिकलो ते प्रत्यक्षात आणण्यासाठी एक लहानसं पाऊल कोणतं असेल? असा कोणता एक छोटासा विधी आहे जो याच आठवड्यात सुरू करून आपण आपल्या टीमला युनिकॉर्न टीम बनवण्याच्या दिशेने प्रवास सुरू करू शकतो? यावर नक्कीच विचार करायला हवा.